चांगल्या भाषेत नाही ऐकलं तर वेगळ्या भाषेत सुद्धा समजून सांगण्याची पद्धत आमच्याकडे आहे आणि आमच्या नावातच क्रांतिकारी आहे. त्यामुळं आम्ही काही मरायला आणि आंदोलनाला न घाबरणारे लोक आहोत. एक तर मुळात सरकारने आश्वासन द्यायला नको होतं आणि दिलं तर ते पाळायला पाहिजे. सरकारने जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं कर्जमाफीचं, त्याच्यामुळे आम्ही शेतकऱ्यांनी कर्ज भरलं नाही आणि आम्ही कर्ज भरलं नाही त्यामुळे आम्ही आता एनपीएत गेलो. आम्ही यांच्यावर विश्वास ठेवला. आता वसुलीसाठी बँका आमच्याकडे तगादा लावतायत आणि नवीन पीक कर्ज द्यायला बँका आम्हाला अडथळे आणतायत. त्यामुळे सरकारनं दिलेला शब्द पाळत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करावं ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक दिला पाहिजे. कारण निवडणुकीपूर्वी सरकार असं म्हणालं होतं की 20% बोनस स्वरूपानं आम्ही तुम्हाला डिफरन्स देऊ, पण अजूनपर्यंत सरकारनं तो डिफरन्स दिला नाही. ऊसाची परिस्थिती पण वाईट आहे. अनेक साखर कारखानदार ज्यांनी ऊसाची आत्ताची एक रकमी FRP ती दिलेली नाही, पैसे बुडवण्याच्या प्रयत्नात अनेक कारखानदार आहेत. मी स्वतः त्या कारखानदारांशी बोलणार आहे, त्यांना आम्ही निवेदन देऊ. त्यांनी नाही ऐकलं, चांगल्या भाषेत नाही ऐकलं तर वेगळ्या भाषेत सुद्धा समजून सांगण्याची पद्धत आमच्याकडे आहे आणि आमच्या नावातच क्रांतिकारी आहे. त्यामुळं आम्ही काही मरायला आणि आंदोलनाला न घाबरणारे लोक आहोत. कर्जमुक्ती करा, सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक द्या, ऊसाची एक रकमी FRP द्या. जे साखर कारखानदार ऊसाची एक रकमी FRP देणार नाही त्या साखर कारखान्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे RRC अंतर्गत आणि त्यांचे लायसन्स क्रशिंग रद्द झाले पाहिजे, ही पण आमची मागणी आहे. आणि सहकारी साखर कारखाने यांचे तोट्यात जातात आणि प्रायव्हेट साखर कारखाने मात्र यांचे फायद्यात राहतात. ही दुटप्पी भूमिका कारखानदार त्या ठिकाणी निभावत आहे. कारखानदारांची एकी आहे आणि दुर्दैवाने शेतकऱ्यांची एकी नसल्यामुळे त्यांना लुबाडण्याचं काम सरकार त्या ठिकाणी करत आहे.